नमस्कार, icon Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. प्रभाग क्रमांक सव्वीसचा सर्वांगीण कायापालट भाजपच्या माध्यमातून करण्यात येणार असल्याचा निर्धार मोहन नाना साळवे यांनी व्यक्त केलाय. जनतेचा भक्कम पाठिंबा मिळाल्यामुळे विकास कामांना वेग मिळत असून लवकरच मोठ्या प्रमाणावर रस्ते, पाणी, स्वच्छता आणि मूलभूत सुविधांच्या कामांना सुरुवात होणार आहे. प्रभागातील नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी प्रामाणिकपणे काम करणार असल्याचे साळवे यांनी स्पष्ट केले.
माझी पत्नी अनिता मोहन साळवे या वार्डाच्या नगरसेविका होतं. काम मी सगळं मीच बघत होतो. तरीही या वार्डात मागच्या इलेक्शनला काही एक सुद्धा काम नव्हतं यावेळी. ह्या मी मागच्या इलेक्शनला मी शब्द दिला होता, मी फक्त ड्रेनेज लाईन करून देईन तुम्हाला. मी पहिल्याच वर्षात माझी ड्रेनेज लाईन झाली, तरीही मला खूप त्रास झाला. ह्या चिखलदरा वा ग्रुप आहे आमचा एक, चिखलातून कसं निघायचं बाहेर, म्हणून मी हा समजदारी घेऊन दहा वर्षात दहा वर्ष झाले इलेक्शन नाही आहे. तसं मग बरेचसे कामं बागडनानाच्या माध्यमातून केले. मग बागडनाना मला भेटले ते एकदा, म्हणे चिखल चिखलातून बाहेर निघत असेल तर आमच्याकडे या म्हणे. तर मी बीजेपीत प्रवेश करून मी बागडनाना खूप भरपूर काही काम केले. भरपूर म्हणजे ड्रेनेज केल्या, अमृत योजनामध्ये पुऱ्या आता वार्डाच्या लाईनी झाल्या. तरीही आता रोड सुद्धा बागडनाना दोन ते दहा बारा कोटीचे रस्ते केले. आणि ताईनं आता मागच्या हप्त्यामध्ये इलेक्शन आधी आचारसंहिता चार कोटीचे कामाचे उद्घाटन केले. तरीही त्या आमच्या ताईच्यामुळं, अनुराधाताई चव्हाणमुळं आणि महापालिकेमध्ये थोडा असतो, तरी हे मागच्या एका माणसानं सांगितलं काँग्रेसच्या, बाबा हे सर काळ्या साहेबाच्या कामावर होतो म्हणे. पण काळ्या साहेबांना एक खांदा कामाचा निधी काही असेल कुठं तर दाखवून द्यावा, आणि ज्या सांगण्याच्या माणसानं सुद्धा एखादं काम कधी कुठं केलं ते दाखवून द्या. त्याला दोन पालकमंत्री लाखाचे रस्ते आणले, ते म्हणतो पालकमंत्रीचे त्यांनी काळ्या साहेबांनी दिले म्हणे आम्हाला. अहो पालकमंत्री रस्ते, पालकमंत्री सुद्धा आमच्या समाजाचा आहे, आमच्याच इथीचा आहे, सगळं आम्हीच काम करतो. तरीही माझ्या आता मी जे पुढे काम करन, माझ्या पत्नीच अजून नगरसेवक होणार आहे, तरीही मी पुढे जे काम करन, आता रस्त्याचे काम राहिले, पाण्याच्या लाईनी सुद्धा मी या पाण्याच्या टाकीला सुद्धा जागा दिली. मी महापालिकेला शौचालयाला सुद्धा जागा दिली, शौचालय दिलं, बारा लाखाचं शौचालय बांधलेलं आहे. मी स्वतःच महापालिकेला दान करून पत्र दान दिलं आणि तिला मी शौचालय बांधून आणि हा शिवाजी महाराजाचा पुतळा मी आम्ही सगळा ग्रुप, आमचा शिवपरिषदांचा ग्रुप असंच एवढं बारा लाखाचा प्लॉट विकत घेऊन आम्ही सगळं आमच्या ग्रुपनं हा पुतळा बसिला आणि सगळ्याचं हे केलं. असंच आहे आंबेडकरचा पुतळा दोन ओपन स्पेस मध्ये पावणे दोन एकर जागा आहे तिथं, हा एच आर कॉलनी पाच मध्ये तिथं आम्ही पुतळा आंबेडकरचा पुतळा मागच्या वर्षी उघडून केलं त्याच्या हातानं. आणि असेच मी बरेचसे कामं राष्ट्रीय विहाराचा असो, गणपती मंदिराचा असो, महादेव मंदिराचा असो, सगळ्याला सहकार्य करत असतो. आणि मी सभा मंडप असो, आता ताईकून दोन सभा मंडप घेतले या करता.
काही ना आता पुढच्या हप्त्यात उद्घाटन करणार, इलेक्शन झाल्यावर उद्घाटन करणार आहे आणि ते कामच चालू होणार आहे. तरीही सगळ्या जनतेला विनंती माझी, जे माणूस कामाचा आहे त्याच माणसाकडे बघितलं पाहिजे, त्याच माणसाला निवडून दिलं पाहिजे असं विनंती करतो. जे खोटं बोलून चाबरपणा करून काही सांगतात आम्ही असे कामं आणले तसे कामं आणले, अमृत योजना म्हणजे ही बीजेपी सरकारचीच आहे आणि बीजेपी सरकारच काम करू शकतं. रोडचे झाले, ड्रेनेजचे झाले, सगळे हे बीजेपी सरकारच करू शकतं. तरीही सगळ्या लोकांना विनंती माझी, तरी आपण कोणाच्या भूल थापायला नाही पडता आपण आपल्या बीजेपी कमळाला मतदान करून सगळ्याला विजय करा, हेच माझे म्हणणं आहे.
नाना, अं, महापालिकेच्या वतीने रमाई घरकुल योजना असेल किंवा अं, किंवा पंतप्रधान आवास योजना असेल, तर या भागात काही राबवण्यात आले?
आता पंतप्रधान आता महापालिका योजनातून पंतरामा योजनामध्ये आमचा वाघ आता लोक गुंठेवारी होता, म्हणजे ग्रीन बेल्ट होता आमचा. ह्या आधी आमच्याकडे तो हा बारा घरकुल आले पण ते भेटले नाही आम्हाला. आता लिगल झाला, आता ग्रीन झाला, ग्रीनचा येलो झाला, आता आ- गुंठेवारी चालू झाली, गुंठेवारी बऱ्याचशा लोकांना भरली. आता इथून पुढे रमा योजना चालू होईल, पंतप्रधान योजना चालू होणार आहे. आता पंचेचाळीस हजार घरं देणार आहे ना, त्यात बरेचशा लोकांना फॉर्म भरलेले आहे. आमच्याकडे पहिले तीन हजार शौचालय भेटले, पहिले आम्हाला बारा हजार रुपये तीन हजार शौचालय भेटले, तीन हजार लोकांना शौचालय भेटले आमच्या वार्डात.
मग का- काय वार्डाच्या विकासासाठी तुमच्याकडे काय विजन आहे आता?
आमच्या वार्डाचा विकासासाठी फक्त आमचं विजन आहे रोड आणि पाणी, दोनच गोष्टी. लाईट लागले, रोड ड्रेनेज पूर्ण झाले, आता ड्रेनेज एक बी गेली राहिली नाही. आता फक्त पाण्याचा प्रश्न आणि रोडचा प्रश्न राहिला, दोनच नियोजन जादा आहे आमच्या वार्डात. बाकीच्या मूलभूत सुविधा भरपूर आलेल्या आहे. सगळ्या गल्ली दहा दहा फुटं सुद्धा गल्ली ड्रेनेज झालेली आहे. गल्ली अमृत योजना म्हणून एक बी ड्रेनेज राहिली नाही. आता रोडचे प्रश्न राहिले. आता ह्या ताईच्या ताईच्या याच्यातून हा ताईच्या याच्यातून आणि महापालिकेतून आम्ही ताईला बोलून बोलून बरेचसे काम रोडचे करणार आहे. जे मेन मेन रस्ते बाहेर निघायचे रोडला लोकांना, ते रस्ते पहिले टाकणार आहे, मग गल्लीच्या रस्त्यामागे लागणार आहे आम्ही. आणि आता दुसरी गोष्ट, आमच्या वार्डात मशाभूमी नाहीये. मी आता जो झेंडा चौक पासून तर बायपास चौक रस्ता घेतला पाच कोटीचा, त्याच्या बाजूला दहा गुंठे जागा बाकी आहे, पोट करावी, तिथं आम्ही मशानभूमी करणार आहे.
या निमित्ताने तुम्ही मतदारांना काय आवाहन करणार?
मी ह्या निवेदन फक्त आता पुढच्या वेळेस जे कामं राहिले रोडचे, लोकांना काय रोड पाणीच पाहिजे, मी आव्हान फक्त रोडचं करणार आहे आणि पाण्याचं करणार आहे.
म्हणजे नाना, तुम्ही तुम्ही अं, काँग्रेसमध्ये होता, तुम्ही भाजपमध्ये आलात, याचं नेमकं काय कारण?
हा हा का नेमकं कारण एकच झालं साहेब, काँग्रेसमध्ये असताना सत्ता कोणा बीजेपीची राहते, शिवसेनेची राहते, महापौर बीजेपी राहतो, शिवसेनेत राहतो. काम मला मी नगरसेवक असताना मला निधी भेटतच नव्हता, म्हणून मी पाऊल का उचलला, सगळ्या कार्यकर्त्याला विचारून मी म्हणलं बाबा आपल्याला असं काम होत नाही आपल्या वार्डाचं, म्हणून आम्ही बीजेपीत जायचं प्रश्न केला. मग मग लोकसभेच्या आधी मी प्रवेश घेतला आणि मी बीजेपीत कामं करता इकडे आलेलो आहे. जे क- वाढ आमचं जे पक्ष आहे, माझा कसं आहे, जे काम करीन ते माझा पक्ष आहे. मग आम्हाला कामाची आशा होती. माझ्या वार्डात खूप कामं आहे. रोड एक नव्हता, आता दोन तीन रोड झाले. हा रोड झाला, हा मेन बाळापूर फाटाचा एक लोक गेट लोक झाला, छप्पन नंबर गेट बाळापूर फाटा झाला, हा संविधान नगर ते गेट लोक झाला. आता एक कोटी रस्ता आहे शाळेपासून तर पंचवीस लोक घेतला, नालंदा शाळा तर पंचवीस लोक घेतला एक कोटीचा, मध्ये दहा बारा गल्ल्या घेतल्या, असे चार कोटीचे कामं आता आलेले आहे.
मी इथे तीस वर्षापासून राहत आहे. आतापर्यंत जे बी काम झाले ते भारतीय जनता पक्षाचे आपले अनिता मोहन साळवे यांच्या माध्यमातून झालेले आहेत. तरी इथून पुढचे जे कामं करायचे त्याच्यासाठी आपल्याला अ, मोहन साळवे यांना निवडून द्यायचं आहे. तरी मी सर्व राजनगर, मुकुंदनगर, सातारा, देवळे सर्व समस्त नागरिकांना विनंती करतो की आपल्या उमेदवाराला भरभरून मत देऊन आपण महानगरपालिकेवर पाठव पाठवू आणि आपले राहिलेले कामं करून घेऊ.
Ganesh Ramgirgiri, railway gate number छप्पन, मुकुंदनगर, छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र. या जागे जवळपास अंदाजे तीस वर्षापासून इथं स्थानिक म्हणून सने राहतो आणि आमचा शिवप्रतिष्ठान छत्रपती संभाजीनगरचा हा ग्रुप आहे. इथे नानांना खरोखर लक्ष देऊन सने कुठलाही जातीभेद न करता इथं बारा लाखाचा प्लॉट घेऊन सने आम्ही इथं छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा स्थापन केला. या जागी तुम्हाला दिसत असाल, छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा या जागी स्थापन केला. आणि दुसरं सांगायचं म्हणल्यावर रेल्वे गेट नंबर छप्पन ते संविधान नगर पर्यंत नानांना कागदपत्रे अनुराधाताईला यांना साकडं घातला आणि हा रोड रेल्वे गेट नंबर छप्पन ते संविधान नगर हा कॉन्क्रिटीकरण मजबूतीकरण रोड करून घेतला. तसेच रेल्वे गेट नंबर छप्पन ते बाळापूर फाटा थोडासा पुढे बाकी आहे आणि हाय रोड मजबूतीकरण आणि कॉन्क्रिटीकरण रोड करून घेतला, थोडं पुढे बाकी आहे आणि तोही रोड अनुराधाताईला आम्ही सांगितलं की तोही रोड आम्हाला ते करून देणार आहे. तसेच साळवे नाना यांनी स्वतः लक्ष देऊन या जागी स्ट्रीट लाईट दोन हजार स्ट्रीट लाईट या जागी लावण्यात आलेले आहे. तसेच ड्रेनेज लाईन नव्वद टक्के ड्रेनेज लाईन आपल्या पूर्ण झालेल्या आहे, दहा टक्के ड्रेनेज लाईन आपल्या बाकी आहे आणि ते बी आपल्याला जवळपास दहा अकरा आपले जे सी पी आपल्या मुकुंदनगर भागामध्ये काम चालू आहे आणि त्याही पूर्ण होणार आहे आपल्या ड्रेनेज लाईन. राहिले पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, आता पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आम्ही सर्व शिवप्रतिष्ठानचा ग्रुप आहे, आम्ही सांगितलं की पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आम्हाला फार महत्वाचा आहे. त्याच्यासाठी आमचे अनिता मोहन नाना साळवे आणि मोहन नाना साळवे यांनी यांना मार्गदर्शन आम्ही सांगितलं की या या जागी सोसायटीमध्ये जागा आहे, त्यांनी स्वतः प्रत्यक्ष लक्ष दिलं आणि त्या सोसायटीमध्ये जागा पाहायचं काम चालू केलेलं आहे आणि लवकरच आपल्याला पाण्याचाही सुद्धा प्रश्न या जागी आपला सॉल्व्ह होईल. आणि राहिलं दुसरं की आम्हाला पोलीस चौकी लागते, तर पोलीस चौकी सुद्धा त्यासाठी आम्ही आता पंधरा दिवसापूर्वीच आम्ही पत्र दिलं अनुराधाताईचं की पोलीस चौकी आम्हाला या जागी करण्यात यावं, जेणेकरून आम्हा आमच्या वार्डामध्ये संरक्षण आम्हाला मिळेल. या जागी आम्ही यासाठी पहिले सगळे आमचा ग्रुप नानाच्या पाठीमागं होता काँग्रेस या पक्षात, परंतु आमचे कुठलेच काम होत नव्हते निधी निधी अभावी, कारण सरकार हे भारतीय जनता पार्टीचं होतं आणि आमचं जे अनिता मोहन साळवे या काँग्रेसच्या नगरसेविका होत्या, त्याच्यामुळे आम्हाला निधी हा भरपूर काही उपलब्ध होत नव्हता आणि वार्ड खूप मोठा आहे काम करण्यासाठी. परंतु त्या नानांना आमचा निर्णय घेतला, साळवे नानांना, अनिता मोहन नाना साळवे यांनी निर्णय घेतला नगरसेविका आमच्या, आणि त्यांनी सांगितलं की आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करू, जेणेकरून आपल्याला निधी भेटन आणि आपल्या वार्डामध्ये काम होईल. आम्ही कोण कुठल्याही गोष्टीला मोह मोह पडला नाही कोणत्याही माणसाला. नानांना स्वतः सगळ्या कार्यकर्त्याची जागोजागी बैठक घेतली, विचार घेतला आणि आम्ही सांगितलं की भारतीय जनता पार्टीमध्ये आपण प्रवेश करू. आणि प्रवेश केल्यानंतर बागडे नानांनी आम्हाला भरभरून निधी दिला, आमचे कामं केले. तसेच आता मागच्या हप्त्यामध्ये चार कोटीचे कामं या रोडचे आमदार अनुराधाताई चव्हाण यांनी या जागी आचारसंहिता लागायच्या अगोदर केवळ दोन दिवस अगोदर या जागी उद्घाटन केलं आणि ते काम सुरूही झालं. नारळ फोडलं की तिथं काम चालू होतं नानाचं. मी एवढंच सांगेन आणि नानांना शुभेच्छा देईन की असा नगरसेवक सकाळी सात वाजेपासून संध्याकाळी सात आठ वाजेपर्यंत वाढत असतो. कुठलंही काम असो, दुःखाचं असो, कुठलंही काम असो, तत्परतेनं हजर राहतात, फोन केला की हजर राहतात. असेच आम्हाला नगरसेवक पाहिजे. आणि मी सगळ्या नगरकरीची विनंती करतो की असाच नगरसेवकाला आपण एकदा आशीर्वाद देऊन आपल्या महापालिकेत पाठवूया.